नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, सध्या आपण आनंद यादव सरांची घरभिंती ही आत्मचरित्रात्मक कादंबरी वाचत आहोत. या कादंबरीच्या पुढील वाचनाला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, ती म्हणजे जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल, जर कोणी आपला चॅनल पहिल्यांदाच पाहत असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. त्याचबरोबर तुमचे अभिप्राय, मते मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त शेअर करा. शेअर करणं हे अत्यंत आवश्यक आहे. तर चला मग वाचनाला सुरुवात करूयात. खरं तर कोल्हापुरात आसपासच्या खेड्यावरची माणसं गूळ विकायला गाड्या घेऊन येतात. भुईमूग, कापूस यांच्या गाड्या भरून आणतात. कोल्हापुरात म्हशी चिक्कार असल्यामुळं गवताच्या गाड्या खेड्यापाड्यावरनं रोज येतात. त्यामुळे त्या शहरात शेतकऱ्याला उपर वाटतं. बाजारात यावा तसा तो येतो. आसपासच्या खेड्यावरची फेटीवाली माणसं भेटली की हाक मारून चौकशी करतो. त्याला कोल्हापूर आपलंच वाटतं. आसपासच्या भागात जे पिकतं त्याची उतरपेट वाटतं. तसं पुणं नाही वाटत. पुणं स्वतःचं स्वतःत रमलेलं, आसपासच्या खेड्यापाड्याची फिकीर नसल्यागत वागणारं. अशा पुण्यात दादाला हिंड म्हणून सांगणं बरं नाही. त्याला वाटलं तर त्यानं हिंडावं, आपण दबाव आणणं बरं नाही. किनीट पडताना दादा आला. जरा दमल्यासारखा दिसत होता. स्मिताला मी आमच्यासाठी चहा करण्यासाठी सांगितलं. चहा पिता पिता मी दादाला म्हणालो, परवा मी म्हणालो भरपूर फिर, ते खरं असलं तरी तुला वाटलं तर फिर, नाहीतर नको. उगाच अंदानं सांगितलंय म्हणून काय बी झालं तरी तास दीड तास बाहेरच काढायचा असं करू नको. घराकडे यावं वाटलं की तू आपलं येत चल, बाहेर कुणाकडं जाऊन बसणार. तसं काय नाही खरं. दादा एवढंच बोलला आणि चहा पीत गप्प बसला. जे काही सांगायचं ते सांगून मी मोकळा झालो. पण दादाच्या फिरण्यात फरक पडला नाही. तो नेमानं चार वाजता उठू लागला आणि चहा पिऊन तत्परतेने बाहेर जाऊ लागला. दोन दोन तीन तीन तास येईन असं झाला. मीही माझ्या कामात मग्न होऊन जाऊ लागलो. सगळं सुरळीत चालू लागलं. त्या दिवशी नेहमीप्रमाणे दादा चार वाजता उठून बाहेर गेलेला. पाच साडेपाच वाजता लक्षात आलं की मला नि स्मिताला काही खरेदीसाठी लक्ष्मी रोडला जायचं आहे. स्वाती कीर्तीला दादाच्या स्वाधीन करून जायचं होतं, पण दादा चार वाजताच बाहेर पडलेला.
अडचण होऊन बसली. इथंच कुठंतरी असतील, बघा जरा. इथंच कुठंतरी असणार नाही. दोन तीन तासांनी येतोय, कुठं लांब जात असणार. बघा तरी घाटावर, देवळात, नाहीतर शिवाजी उद्यानात असतील. जाऊन बसत असतील तिथं. फेरी तरी टाकूया म्हटलं तर भेटतील. मी बाहेर पडलो. रोकडोबाच्या देवळात इकडं तिकडं पाहिलं. तिथनं जवळ असलेल्या ओंकारेश्वराच्या घाटावर जाऊन आलो, पण पत्ता नाही. म्हणून तसंच फिरून शिवाजी उद्यानात गेलो. खरं तर तिथं संध्याकाळी कुणी फिरायला येत नव्हतं, म्हणून फारशी आशा नव्हती. मी बागेत शिरलो. माळी झाडांना पाणी सोडत होता. दुसरं कुणी दिसलं नाही. एका बाजूला झाडांच्या धुसप्यात एक व्यक्ती झाडांच्या बुडातील माती भांगलताना दिसली. झाडाआड होती म्हणून स्पष्टतः अंदाज आला नाही, पण ती दादासारखीच वाटत होती. पुढे जाऊन पाहिलं तर दादाच खुशाल मन लावून भांगलण करत बसलेला. मी चकित झालो. दादा? दादा चटकन उठला आणि माझ्याकडे बघू लागला. हिथं येऊन भांगलत करत बसलायस काय हे? मला जरा सनक आली. काय करू तर? माळ्याची ओळख झाली. मोकळं रान आणि झाडं बिडं दिसली. एक खुरपं हातात घेतलं आणि बघितलं तर भांगलावं असं वाटलं. भांगललं म्हणजे जरा बरं वाटतंय, तब्येत बी चांगली राहती. जागेवर सापडलेल्या अपराध्यागत दादा धडाधडा बोलला. असू दे चल, मला आणि स्मिताला खरेदीला जायचं आहे. घरात स्वाती कीर्ती संग जरा बोलत बस चल. बरं. त्यानं नाईलाजानं खुरपं माळ्याच्या जस्तानाला टाकलं. माळी आपल्या कामात दंग. जाता जाता मी म्हणालो, काय माळी दादा, म्हाताऱ्या माणसाला काम लावता व्हय? मी नाही बा काम लावलं. रोज तेच येत्यात नि भांगलत बसतात. म्हटलं बसत्यात तर बसू द्या, काय देणं घेणं नाही. शेतकरी बाबा आहेत. पोफेसर साहेब, यासनी पुण्याला कशाला आणून डांबून ठेवलंय? माळी पाण्याकडं बघतच मला बोलला. दादानं माळ्याला घरचा सगळा इतिहास सांगितल्याचं लक्षात आलं. दोघं मिळून घराकडे गेलो. बाग मागं पडत गेली. तिच्यातलं मोकळं रान, हिरवीगार झाडं त्याहून मागं पडत गेली. पंधरा वीस दिवस गेल्यावर दादाचं पोट नेहमीप्रमाणे बिघडलं. बहुधा ते व्यायाम नसल्यामुळं किंवा गव्हाचं जड अन्न खाल्ल्यानं बिघडत असावं. तशाच त्याला पोटाला तडस लागेपर्यंत खाण्याची सवय होती. वास्तविक शेतात शारीरिक कष्टाची कामं करणाऱ्या माणसाला सकाळी नऊच्या सुमाराला न्याहारी, बारा वाजता जेवण, दुपारी तीनच्या सुमाराला एखादी भाकरी आणि भाजी, रात्री पुन्हा जेवण असं लागतं आणि ते पचतंही. चपातीपेक्षा भाकरी पचायला हलकी, त्यामुळं चार वेळा पोटात भाकरीचं अन्न गेलं तरी पचे.
दुसरं असं, खेडूत माणसाची जगण्याची रूढी जरा ही वेगळीच होती. माणसानं भरपूर खाल्लं पाहिजे नि ते पचवलं पाहिजे, तरच तब्येत चांगली राहती. काम करायला अंगात ताकद येती. त्यामुळं अन्न चापून खाण्यावर त्यांचा जोर असतो. रोजगाराच्या नशिबी पुष्कळसं निकृष्ट अन्न असल्यानं खाल्ल्यावर ते कचराच होता होऊन पडून जातं. त्याला वाटतं ते पचलं. उलट कसाचं अन्न प्रत्येक वेळेला चापून खाल्लं तर पचणं कठीण होतं. दादाला हे कळू शकत नव्हतं. सांगितलं तर पटत नव्हतं. मला आणि स्मितालाही ते पुन्हा पुन्हा सांगायला संकोच लागत होई. दादाचा गैरसमज होई. मला पोटभर खाऊ देईनात, अन्न संपतंय म्हणून कमी खायला सांगतात असं त्याला वाटेल म्हणून आम्ही गप्प बसत होतो. पोट बिघडल्यावर दादा झोपून राहिला. औषधपाणी केल्यावर चार पाच दिवसांनी पोट मूळ पदावर आलं. या काळात त्याला गावाकडच्या आठवणी खूप होत असाव्यात. गावाकडचं घर गावदरीकडलं असल्यामुळं परड्याकडनं बाहेर पडलं की मोकळी रानं लागत. लांबवर पूर्वेला मोकळा विस्तीर्ण माळ पसरलेला दिसे. दक्षिणेकडं दाट झाडकांड दिसे. माळाच्या आणि झाडकांडाच्या पलीकडं मळे आणि शेतीवाडी भरपूर पसरलेली. दादा तिच्यात उसाचा पाला आणण्याच्या निमित्तानं जाई नि शेतकऱ्यांशी पोटभर बोलून भाराभर पाला घेऊन येई. ती त्याची कमाई असे. त्या कमाईचा त्याला मोठा विरंगुळा होता. त्याची आठवण त्याला तीव्रतेने होत असावी. तो येऊन महिना होत आला होता. दिवाळी अगदी तोंडावर आली. दादा म्हणाला, आंदा, मी उद्या कागलला जातो. का गा? कट्टाळा आलाय. डोळ्यामोरं घरदार असलं म्हणजे बरं वाटतंय. आणि इथं माझी तब्येत बी बरी राहत नाही. पोट फुगतं, परसाकडेला पातळ होतंय. तो बोलू लागला. ठीक आहे, दिवाळीला गावाकडं जा. आम्ही काय यंदा दिवाळीला तिकडे येत नाही. माझं कामं लई खोळंबल्यात. एक दोन महिन्यांनी नाताळच्या सुट्टीत मी तिकडे येऊन जाईन. सविस्तर बोललो. सांजेला जाऊन त्याच्यासाठी एक धोतर आणि कुडतं घेऊन आलो. दिवाळी तोंडावर असल्यामुळं भावंडांसाठी थोडे बुंदीचे लाडू आणले. सकाळी लवकर उठून सगळी तयारी केली नि साडेसहाला गाडी होती. दादाच्या खर्चासाठी स्वतंत्र पैसे दिले, घरात देण्यासाठी स्वतंत्र पैसे आणि आप्पासाठी एक पत्र दिलं. आपली कापडं, दिलेले लाडू इत्यादींचं गठळ बांधून दादा उठला. ते डोक्यावर घेऊन चालू लागला. स्टँडपर्यंत पोहोचवायला आणि मोटारीत बसवून द्यायला मीही निघालो. घरात कुणासंगत भांडण करत बसू नको. कावा वाटलंच तर पाला काढायला जात जावं. मिळालं तर आणावा, नाहीतर मी दिलेल्या पैशातनं पोटापाण्यासाठी खर्च करावा. घरातली बाकीची काय करत्यात ते करू देत तिकडं. त्यांच्याकडं आपण ध्यान देऊ नये. त्यांच्या भांडणात कधी मधी पडू नये. मी जे सुचेल ते सांगत चाललो होतो. दादा हू हू म्हणत होता. चेहरा उदास झालेला.
गाडी हलताना त्याच्या डोळ्यात पाणी भरलं. पटक्याच्या सोगानं ते पुसलं नि माझ्यासाठी लाकडासारखा दिसणारा सुकलेला हात बाहेर काढला. दादाच्या डोळ्यात पाणी का येतं याचा पत्ता मला कधीच लागत नव्हता. अशावेळी दादाचं बोलणं मुक्या माणसागत बंद झालेलं असे. गाडी हलली. तिच्या मोकळ्या मोकळ्या जागेकडं लक्ष गेलं. कागदात गुंडाळलेले काहीतरी पडलं होतं. सात आठ वर्षाच्या दोन नागड्या पोरांनी झडप घातली. पाच सहा वर्षाच्या मुलीच्या कमरेला साधी चड्डीही नव्हती याचं वाईट वाटलं. किंचित शरमल्यासारखं होऊन मी त्यांच्याकडं बघू लागलो. त्या पोरांनी तो पुडी बांधलेला कागद उघडला. त्यात अर्धा पाऊण शिळ्या भाकरीचे तुकडे आणि कसली तरी भाजी होती. पोरांनी ती मुटूमुटू खायला लगेच सुरुवात केली. ती आमली चिमली आहे का याचाही विचार त्यांनी केला नाही. उदासवाणं वाटू लागलं. इकडं तिकडं बघितलं. पुण्याचं एस टी स्टँड झोपलेल्या माणसांनी गच्च भरून गेलं होतं. मळकट फाटक्या कापडातली माणसं फरशीवर अस्ताव्यस्त झोपलेली. बारकी पोरं त्यांना चिकटून पडलेली. त्यातीलच दोन पत्ता नाही ते उठून कागदी पुड्यावर धावलेली. मराठवाड्यात भीषण दुष्काळ पसरला होता. तिकडनं माणसांचं प्रचंड लोंढे मुंबई पुण्याच्या समुद्रात येऊन मिसळत होते. ही दोन्ही शहरं ते पोटात घेत होती. दुष्काळावर वर्तमानपत्रांचे रकानेच्या रकाने भरून येत होते. ही माणसं कशाच्या भरवशावर आपली गावं सोडत असतील? जनावरं तशीच मोकळी सोडून देऊन घराला कशीबशी कुलपं लावून दारं तारांनी आवळून कशी येत असतील? शहरावर त्यांचा एवढा कसा विश्वास आहे? त्यांच्यासाठी इथं सरकारी छावण्या नाहीत की निरनिराळ्या संस्थांचे निवारे नाहीत. पूरग्रस्तांसाठी यांना मदत नाही की शिधावाटप नाही. आमची मदत चालली आहे बांगलादेशला. बांगलादेशसाठी आपलं सगळं सिमेंट पाठवलं जात आहे नि इथं आमची घरं सिमेंटवाचून बांधायची पडली आहेत. इथली संमेलनं बंद करण्याचे ठराव पास होत आहेत नि तोच पैसा बांगलादेशच्या निधीसाठी वळवला जातो आहे. या दुष्काळग्रस्तांसाठी काहीच कसं नाही? या पुण्यालाही त्याचं काही वाटत नाही. बाहेर दुष्काळ असला तरी पुण्याचा लक्ष्मी रोड भरगच्च आहे. सोने चांदी महाग असले तरी दिवाळीची खरेदी जोरात आहे. कपड्या चोपड्यांचा नव्या फॅशनचा फ्रेश स्टॉक ओपन झाला आहे. शौकीनांची तिथं झुंबड उडाली आहे. अन्नधान्याची दुकानं गच्च भरली आहेत. स्वीट मार्ट्स दिवाळीसाठी तुडुंब झाले आहेत. इंद्राच्या नगरीसारखा लक्ष्मी रोड गेल्या चार पाच दिवसात सजवला आहे. आणि ही एस टी स्टँडवर आठ आठ दिवसांच्या उपाशी दुष्काळग्रस्तांची गर्दी. पोटासाठी कामं शोधतायत. निवारा नाही म्हणून स्टँडवर, स्टेशनवर, फुटपाथवर, नदीकाठच्या घाटांवर पडून राहतायत. तशाच रात्री पार करतायत. अशा दुष्काळात दादा गावाकडं चाललाय.
बरं झालं आपण शिकलो आणि शहरात आलो. मी शिकलो नसतो तर असाच गावात तारतळा देत सगळ्यांबरोबर उपाशी मेलो असतो. नाहीतर नशिबाची पारख करायला कुठल्यातरी शहराच्या वळचणीला असंच गेलो असतो. घरादारातही दाही दिशा पाचोळ्यागत उडून गेलो असतो. मला नोकरी आहे, थोडं थोडं पोटापुरतं विकत घेण्याची ताकद आहे, म्हणून तर गावाकडचं घर अजून जाग्यावर आहे. डगडगत असलं तरी ढासळत नाही. या शहरातला पैसा माझ्या रूपानं गावाकडं जातोय. तिकडं मात्र जन्मभर घरदार शेतामळ्यात राबूनही दुष्काळानं उपाशी मरतंय. शहरं मात्र खेड्यातनं धान्य पैशाच्या जोरावर गोळा करून ढुंगणबुडी घेऊन सुखात राहतायत. उलटी तऱ्हा आहे. पिकवतोय त्यालाच खेड्यात काहीच नाही नि जो खेड्यापाड्यापासनं दूर शहरात सावलीत बसून कागदी कामं करतोय त्याला मात्र भरपूर खायला मिळतंय. तिकडं कमाई देऊन तिच्यातलं मद्य मागवलं जातंय. इथं झोप येत नाही म्हणून रात्री जागवले जातायत नि ह्या कष्टाळू जीवांना दिसभर मस्तेवर श्रम करूनही रात्री झोपायला जागा मिळत नाही. वा रे वा माझ्या स्वतंत्र देशा. मनात वाट्टेल तसे विचार भरकटत होते नि मी सकाळच्या गार हवेत एकटाच घराच्या दिशेनं चाललो होतो. घराघरातनं माझ्यासारखे ग्रामीण तरुण शहरात यावेत, त्यांनी ताज्या मासळीसारखा चमचमणारा शहरातला पैसा गोळा करून गावाकडं पाठवावा, प्रसंगी लुटून न्यावा, दरोडे घालून पळवावा, असा काहीसा चमत्कारिक विचार मनात आला. दुसऱ्या क्षणी मासळीसारखा सढळ करून निघून गेला. दादा कागलला गेला त्याच दिवशी दुपारी गावाकडनं आईचं पत्र आलं. काय बी झालं तरी सगळं मिळून कागलला या. माझ्या सुनला आणि नातीसनी ह्या दिवाळीला आमच्या घराला आणा. सगळी व्यवस्था केली आहे. आजूबाजूला शेजारच्या सुना माझ्यासमोरनं फिरतात. तशी माझी सून माझ्याम्होरं घरादारातनं एकदा तरी मनासारखी वावरावी अशी इच्छा आहे. माझं लग्न होऊन दहा वर्ष झाली. शिवाचं एक लग्न होऊन वाया गेलं. त्यामुळं तिला सुनेच्या हातचं सुख मिळालं नाही. झाली ती भांडणच. म्हणूनच तिच्या मनाला वाटत होतं, आपल्या सगळ्या लेकांची लग्न भराभर व्हावीत, सुना हाताबुडी याव्यात. त्यांनी तिला मामीसाब हे खावा, सासूबाई ते खावा, तुम्ही हे काम करू नका आम्ही करतो असं म्हणावं. तिला खायला प्यायला घालावं, तिच्या हातातली कामं काढून घ्यावीत नि ती सुनांनी करावीत असलं स्वप्न ती पाहत होती. साठीच्या घरात ती आता आली तरी तिला हे सुख काही मिळालं नाही. पोरं बाळं वाढवताना आणि त्यांच्या पोटाला घालतानाच तिची दमछाक होत होती. रोजगाराचं घर, मग लग्नाचं वय झाल्याबरोबर लेकांची लग्न होणार तरी कशी? प्रत्येकाची घडी बसेपर्यंत पंचवीशीच्या पुढं वय जात होती. भरपूर वतनं असली, सगळी बसून स्वतःच्या इस्टेटी सांभाळत खात असली तर सगळ्यांची लग्न सोहळे देखील अगदी वयाच्या सोळाव्या वर्षी झाले असते. सुना नातवंड घरभर झाली असती. आईला हे काही कळत नव्हतं असं नाही.
पण भावनेच्या भरात मनात जे येईल ते ती स्त्रीसुलभ वृत्तीनं सांगत होती. दौलत ते लिहून पाठवत होता. आम्ही सगळी मिळून कागलला गेलो की मुली आणि स्मिता तिच्या माहेरघरात राहत असत. याचं कारण मुक्कामाच्या आठ दहा दिवसात तिला माहेरवसा मिळावा. मुलींना त्यांच्या अनेक मामे आणि मावश्या होत्या. त्यांच्यात त्या रमून जात. तिथं खाणंपिणं व्यवस्थित असे. घरात लाईट होता. परसदारात संडास होता. सगळी शिकलेली असल्यामुळं राहणी मध्यमवयीन प्रवृत्तीची होती. सगळ्यांची भाषा सुसंस्कृत होती. माझ्या घरात असं काही नव्हतं. सतत आई, दादा, शिवा यांची भांडणं चालत. रागाच्या भरात आई, दादा आणि शिवा बारक्या भावंडांना, विशेषतः पोरींना इरसाल शिव्या देत. त्यांच्यावर धावून जात. खायला आमटी, भाकरी, ताक, कण्या या पलीकडं दुसरं काही नसे. दारिद्र्यामुळं सतत घराला अवकळा आलेली. बहात्तर साल संपत आलं तरी घरात अजून लाईट घेऊ शकलो नव्हतो. संडास बांधणं शक्य झालं नव्हतं. पुरुषांसारखं बायकांनाही उघड्यावर जावं लागत होतं. मुलींना आणि स्मिताला याची सवय नव्हती. वाटत होतं आडदांड भांडणाच्या निमित्तानं आमच्या घरातील लक्तरं वेशीवर टांगली जातात. स्मिताच्या आणि मुलींच्या नजरेत ती पडू नयेत. त्यांचा घरादाराविषयी गैरसमज होऊ नये. ही भांडणं सोडवताना मलाही त्यांच्यासारखं आक्रमक, भांडखोर व्हावं लागत होतं. माझा हा ग्रामीण अवतारही त्यांच्या नजरेस पडू नये. त्यामुळं मजविषयी त्यांची गैरसमज होईल. पुण्यात स्वाती कीर्ती पुष्कळ वेळा समोरच्या झोपडपट्टीतल्या मुलींच्या अचकट विचकट शिव्या ऐकत. त्यांचा अर्थ जिज्ञासेपोटी मला आणि स्मिताला विचारत. आम्ही तो सांगण्याचे टाळत असू किंवा दुसराच काहीतरी सर्वसाधारण लक्षणीय अर्थ सांगत असू. अशा ऐकलेल्या शिव्या माझ्या मुलीही खेळताना एकमेकींना क्वचित देत असत. मी चरकून जाई. अशा शिव्या त्यांच्या कानावर पडू नयेत असं वाटे. मला त्या शिव्यांचा परिचय होता म्हणून काही वाटत नसे. रागाचा पारा केवढा चढला आहे हे टेम्पर व्यक्त करण्याचं शिवी एक साधन होतं. त्या पलीकडं शिवीला अर्थ नसे. पण ग्रामीण मनाच्या शिवीतील आविष्कार पाशवी, गावंढळ, हिंस्र असे. तसा तो पांढरपेशांच्या सुशिक्षितांच्या शिवीतला नसे. एका मर्यादेपलीकडं भांडणं गेल्याशिवाय सुशिक्षित माणूस सहसा शिवी देत नसे. त्यामुळे शिवीविषयी तो ग्रामीणांच्या तुलनेत अधिक संवेदनक्षम होते. ग्रामीणांच्या शिव्या एकवेळ ऐकूनही त्याच्या अंगावर काटा उभा राहत असे. याचा मला अनुभव होता म्हणून मुलींना, स्मिताला मी शिवीपासून दूर अंतरावर ठेवू इच्छित होतो. आईला हे सगळं मी सांगू शकत नव्हतो. सांगितलं असतं तर आई दुखावली असती, तिचा अपमान झाला असता. तिला मी कमी लेखतोय असं वाटलं असतं म्हणून मी काहीच बोलत नव्हतो. स्मिता आणि मुली मग सकाळचे सगळे विधी, आंघोळी, न्याहाऱ्या आपल्या घरी करून आमच्या घरी येत होत्या.
तास दोन तास बोलणी होत. दिवाळीचं काही करायचं असेल तर स्मिता ते करण्यास मदत करी. चहापाणी, खाणंपिणं होई. अशा रीतीनं स्मिता आणि मुली तिकडून इकडं आल्यामुळं त्यांचं कौतुक होई. घरगुती वातावरण प्रसन्न होई. गप्पाटप्पांना भरत येई. दोन चार तास कसे निघून गेले हे कळत नसे. सांज करून मग स्मिता आणि मुली परत जात. पुन्हा दुसऱ्या दिवशी अशाच येत. आई मग जेवणाचा खास बेत आखे. त्यासाठी मग स्वाती, कीर्ती, स्मिता दिवसभर राहत. रात्री परतून जात. वस्तुस्थिती अशी असल्यामुळं आईला लिहिलं होतं की सुनेला आणि नातीसनी आमच्या घराला आण. पण यावर्षी दिवाळीला कागलला जाता येणं शक्य नव्हतं. कारण पीएच डीचं काम कोणत्याही परिस्थितीत येत्या एक दोन महिन्यात पूर्ण करायचं होतं. मराठवाडा आणि शिवाजी विद्यापीठाचे पेपर्स तपासायला येणार होते. पण ही कामं मी कागलला घरी घेऊन जाऊ शकत असतो. खरी अडचण दुसरीच होती. या वर्षीच्या जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात डॉक्टर सुधाकर भोसले आमचं कॉलेज सोडून पुणे विद्यापीठाच्या मराठी विभागात लेक्चरर म्हणून रुजू झाले. त्यामुळं कॉलेजात मी मराठी विभाग प्रमुख झालो. दोन महिन्यांसाठी सौ वीणा देव यांना शिकवण्यासाठी घेण्याची शिफारस केली. त्या माझ्या एम एच्या विद्यार्थिनी होत्या. बोलक्या, सोशल वृत्तीच्या, वक्तृत्वावर भाग घेणाऱ्या अशा. वाङ्मयाची मनापासून आवड, नाटकातही काम केलेली. म्हणून त्या मराठी विभागाला अनेक दृष्टीने उपयोगी पडतील असं मला वाटलं. म्हणून त्यांना नेमून घेण्याविषयी विनंती केली. कॉलेजनं ती मानली. त्यामुळं वाङ्मय मंडळ, वक्तृत्व स्पर्धा, गॅदरिंगची नाटकं आणि सांस्कृतिक कार्यक्रम बसवणं ही माझी जबाबदारी पूर्णपणे कमी होणार होती. विभाग प्रमुखाच्या जबाबदाऱ्या स्वीकारायला मी मोकळा होणार होतो. जानेवारीनंतरच्या जूनपासून प्राध्यापक देशमुख हे नवे प्राचार्य म्हणून विदर्भातून आले होते. शिवाय मराठीचा बी ए ऑनर्स गेल्या वर्षापासून सुरू झाला होता. त्यामुळं शिकवण्याचे तास वाढले होते. दोन वर्षांपासून म्हणजे एकोणीसशे सत्तरपासून मी पुणे विद्यापीठाच्या मराठी विभागात एम ए शिकवायला जाऊ लागलो होतो. तीही जबाबदारी वाढलेली. डॉक्टर भोसले नोकरी सोडून गेल्यामुळं त्यांची सातशे ते अकराशेची जागा रिकामी झाली होती. या काळात एकोणीसशे सहासष्टपासून प्राध्यापकांच्या तीन श्रेणी नव्या नियमांप्रमाणे केल्या होत्या. मी दुसऱ्या श्रेणीत होतो. तिसरी श्रेणी सातशे ते अकराशे रुपयांची होती. या श्रेणीत आमच्या कॉलेजात फक्त चारच प्राध्यापक बसत होते. त्या श्रेणीतील प्राध्यापकाला निदान एक वर्षाचा तरी एम एला शिकवण्याचा अनुभव असावा अशी अट होती. मला एकोणीसशे एकोणसत्तर सत्तर साली एम एला शिकवण्याचा अनुभव प्रथम मिळाला होता. त्या अनुभवाचं सर्टिफिकेट विद्यापीठातील मराठी विभाग प्रमुख डॉक्टर रा श वाळिंबे यांच्याकडून घेऊन मी माझ्या अर्जाला जोडलं आणि तो अर्ज कॉलेजच्या प्राचार्यांना रीतसर सादर केला. त्यात काही अडथळे येतील असं स्वप्नातसुद्धा वाटलं नव्हतं.
एकतर मी कॉलेजात अनुभवाशिवाय सिनियर होतो. कॉलेजमधील मराठीचे विभागप्रमुख नोकरीवरून दुसऱ्या ठिकाणी गेल्यानं त्यांच्या जागेवर मी सरकलो होतो. त्यांची पगाराची श्रेणी स्वाभाविकच मला मिळणार याची खात्री वाटत होती. ही श्रेणी मला मिळाली तर माझा आर्थिक फायदा होणार होता. गावाकडचा आईवडिलांचा ढासळणारा संसार उभा करण्यात, शहरातील माझा संसार उभा करण्यात, घरभाडं भरण्यात, मुलींच्या कॉन्व्हेंट शाळेची न झेपणारी फी भरण्यात, हाऊसिंग सोसायटीत अतिशय मंद गतीनं बांधल्या जाणाऱ्या घराचे हप्ते भरण्यात माझी सतत जी ओढाताण चालली होती, रात्रंदिवस जी नाना प्रकारची कामं ओरबडावी लागत होती, त्यातून माझी काहीशी सुटका होईल नि मला थोडी उसंत मिळेल असं वाटत होतं. पण अनपेक्षितपणे चक्रं उलटी फिरली. या श्रेणीवर कॉमर्सच्या एका प्राध्यापकांनी अधिकार सांगितला. आपणाला ती श्रेणी मिळावी म्हणून अर्ज केला. प्राध्यापक दुसऱ्यांदा शाहू मंदिर कॉलेजात येऊन दाखल झाले होते. खरं तर त्यांनी त्यांच्या पद्धतीनं आपला अधिकार सांगणारा अर्ज दाखल करून तो निर्णयाची वाट बघत माझ्यासारखे गप्प बसले असते तर माझे काहीच म्हणणं नव्हतं. पण माझी टीचिंग एक्सपिरियन्सचं सर्टिफिकेट खोटं आहे असा त्यांनी दावा केला. ते आपल्या ब्राह्मण जातीचं भांडवल करू लागले. अकॅडमिक कौन्सिलच्या ब्राह्मण सभासदांना, श्रेणी निश्चिती करणाऱ्या समितीच्या ब्राह्मण अध्यक्षांना व संबंधित ब्राह्मण व्यक्तींनी वैयक्तिकरित्या भेटून आपण बहुजन समाजाच्या संस्थेत आहोत, आपण ब्राह्मण असल्यामुळं आपणावर तिथं अन्याय करण्याचा प्रयत्न चालला आहे, यादवांनी खोटं सर्टिफिकेट मिळवलं आहे, संस्था त्यांना ते केवळ बहुजन समाजाचे आहेत म्हणून संरक्षण देत आहे, कदाचित त्यामुळं माझ्यावर अन्याय करून त्यांना उच्च श्रेणी दिली जाण्याची शक्यता आहे, असा कांगावा करू लागले. दुर्दैवाची गोष्ट अशी की माझे एक प्राध्यापक स्नेही त्यांना हिरहिरीने इकडे तिकडे घेऊन फिरत होते नि मदत करत होते. माझ्याविषयी संबंधितांना खोटंनाटं सांगत होते. हे सगळं कोठून ना कोठून माझ्या कानावर येत होतं. विद्यापीठाच्या अकॅडमिक कौन्सिलमध्ये खोटं सर्टिफिकेट विद्यापीठातील एका विभागप्रमुखांनी दिले आहे काय, असा प्रश्न विचारला गेला. या सगळ्या प्रकरणामध्ये मी अस्वस्थ होऊन गेलो होतो. विशेषतः माझ्याविषयी खोट्यानाट्या गोष्टी उठवल्या जात होत्या. ते प्राध्यापक जिथे तिथे जातील नि माझ्याविषयी खोटंनाटं सांगतील तिथं तिथं मी जाऊन वस्तुस्थिती स्पष्ट करत होतो. पण त्यांनी गाठलेली ब्राह्मण मंडळी आणि केलेला जातीवादी खोटा प्रचार यामुळे मी त्यांच्याकडं जायला बिचकत होतो. श्री शाहू मंदिर कॉलेजकडं आरंभापासूनच बहुजन समाजाचे कॉलेज म्हणून जातीय दृष्टिकोनातून पाहिलं जात होतं. पुण्यातलं ते बहुजन समाजाचं स्थापन केलेलं पहिलं कॉलेज होतं. पुण्यात तोपर्यंत सगळ्या कॉलेजच्या संस्था ब्राह्मण समाजाच्या होत्या. त्यांनी शिक्षण क्षेत्रात उत्तम कार्य केलं होतं. त्यांची परंपराही पुढं चालवली गेली होती. अशावेळी बहुजन समाजानं तिथं आर्ट कॉमर्स कॉलेज स्थापन करावं याची जाणीव परंपरागत ब्राह्मण मनाला सर्वसाधारणपणे रुचत नव्हती.
तरीही आरंभापासून श्री शाहू मंदिर कॉलेजात ब्राह्मण प्राध्यापक निम्म्याहून जास्त होते. संस्थेचं धोरण असं होतं की पुण्यात उत्तम रीतीनं स्पर्धा करून कॉलेज चालवायचं तर प्राध्यापक वर्ग उत्तमच पाहिजे. असा उत्तम प्राध्यापक वर्ग गोळा केला होता. तिथं जातपात पाहिली जात नव्हती. तरीही या कॉलेजवर जातीयतेचा आरोप केला जात होता आणि हा आरोप संस्थेतल्या ब्राह्मण प्राध्यापकांनाच दुसऱ्या एखाद्या व्यक्तीकडनं केला तर तो स्वाभाविकरित्या सहज पटण्याची शक्यता होती. त्यामुळं माझ्याविषयीच्या खोट्यानाट्या आरोपांचे निरसन करायला जाताना मी बिचकत होतो. कारण मी ब्राह्मण नव्हतो. तरीही विवेकाला स्मरून मी निरसन करत होतो. पण ते झालं नाही याची खात्री वाटत नव्हती. म्हणूनच अस्वस्थता आणि काळजी वाढत होती. पहिली टर्म संपली तरी माझ्या अर्जाचा निकाल कळला नव्हता. प्रतिस्पर्धी प्राध्यापकांच्या उद्योगावर डोळ्यात तेल घालून नजर ठेवण्याची आवश्यकता होती. दिवाळीच्या सुट्टीत तर सुट्टी असल्यानं त्या प्राध्यापकांचे उद्योग वाढतील अशी काळजी वाटत होती. म्हणून सातत्यानं लक्ष ठेवण्यासाठी पुण्यात राहायचा निर्णय घेतला होता. म्हणून दिवाळी असूनही गावाकडं जायचं टाळलं होतं. आईला किंवा दुसऱ्या कुणालाही हे सांगत नव्हतो. त्यांना ते कळणार नव्हतं. माझा मला तोंड द्यावं लागणार होतं. गावाकडं घरी मात्र वाटत होतं, आंदा यायचं टाळतोय. शेरगावची त्याला चटक लागली. तो तिथंच रमतोय. मनानं आता तो लांब लांब सरकत चाललाय बघा. मी तेही सोसत होतो. आई वडील अडाणी आहेत. त्यांच्या आपल्याविषयीच्या गैरसमजाला पर्याय नाही. हे सगळं सोसलं पाहिजे. दिवस असेच ढकलले पाहिजेत अशी स्वतःची समजूत काढत होतो. घरादारासाठी एवढं करत असूनही त्यांचा आपल्यावर संपूर्ण विश्वास नाही याची खंत वाटत होती. प्रसंगी खूप एकाकी, उदास वाटत होतं. नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात आप्पाचं पत्र आलं नि बावीस तारखेला शिवाचं लग्न झाल्याची घटना कळली. मी चकित होऊन गेलो. शिवाच्या लग्नाचा कुणाला पत्ता नव्हता. तो फक्त शिवाला आणि आईलाच माहीत होता. शिवाचं होऊ घातलेलं लग्न मधूच्या अतिव्यवहारीपणामुळं आणि अति आत्मविश्वासामुळं मोडलं होतं. तर असंच दुसरं लग्न शिवाच्या उतावळेपणामुळं मोडलं होतं. शेवटी शिवाची नाराजी, निराशा बघून आईनं कुणाला माहीत न होता मधूनं मोडलेल्या लग्नाच्या माणसाची भेट घेतली. त्यांच्याशी वाटाघाटी करून सगळं जमवून आणलं. याचा पत्ता घरात आप्पाला आणि दौलतलाही नव्हता. नवरीच्या आईस तडजोड करून दीडशे रुपयांच्या ऐवजी पन्नास रुपये द्यावयाचे कबूल केले. आईनं स्वखर्चानं लग्नाचे दोन्ही कपडे काढले. त्याचा दोनेकशे रुपये खर्च आला. लग्न एका संध्याकाळी विठ्ठल मंदिरात केलं. गावातील माणसं कुणी बोलावली नाहीत. लग्न पुढं एक दोन तास म्हणजे आप्पा नोकरीवरून घराकडं येण्यासाठी स्टँडवर उतरला. देवळावरूनच घराकडं जायची वाट होती. तिथंच त्याला आईनं थांबवून घेतलं. तो चकित झाला.
अक्षता टाकल्या. नंतर वरात काढली. निरनिराळ्या देवळांसमोर गैबीला गेली. गैबी हे गावचं जागृत देव मानलं जातं. तिथं वरात गेली. नवरा बायकोचे फोटो काढले. तेथून वरात घरी आली नि शिवाचं लग्न बघता बघता ओढ्याला आंघोळ घालावी इतक्या झटपट झालं. हे सगळं असं करण्याचं कारण आईच्या पोटात भीतीचा गोळा होता. मधूमुळं मोडलेलं लग्न पुन्हा जुळवून आणलं हे मधूला कळलं तर त्याचा अपमान झाल्यासारखं होईल. तो पुन्हा काहीतरी अडचण काढील. एकदा जी माणसं निघून गेली होती त्यांच्याशीच पुन्हा सोयरीक झाल्याचं गावाला अगोदर कळलं तर गावात लग्नाच्या आधी चर्चा होईल नि मनात पुन्हा काहीतरी जळमटं निर्माण होतील. तेव्हा कुणाच्या मनाला सवडच द्यायला नको. म्हणून तिनं कुणालाही सांगून फाटे फुटण्याला संधीच दिली नाही. तिचा हा अडाणी हिशोब होता. अडाणी शिवानं त्याला साथ दिली. गावात अडाण्यांची संख्याही भरपूर होती. या अडाण्यांविषयीचा तिचा अंदाज काहीसा खराही होता. कसं का असेना शिवाचं लग्न झालं नि तो संसाराला लागला. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी आपल्या इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. पण तत्पूर्वी आपल्याला वाचन कसे वाटले किंवा ही कादंबरी कशी वाटत आहे याचे अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर चला मग मी आता तुमचा इथे निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. धन्यवाद.